श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश तसेच मोटिवेशनल विचार घेऊन येत असतो. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग पाहूया. सगळं होतं त्याच्याकडे, लाईट होती, रूम होती, मोबाईल आणि इंटरनेटही होता, पण तरीही तो वेगळा होता, कारण त्याच्या मनात जिद्द होती, मला वेगळं काहीतरी करून दाखवायचं आहे. मित्र मजा करत असायचे, गप्पा मारायचे, पण तो स्वतःशी संवाद करत असायचा. दिवसभर शांत, पण विचारात गडलेला. डोळ्यासमोर एक चित्र, परीक्षेचं हॉल, उत्तरपत्रिका आणि शेवटी यशाचं समाधान. अभ्यास त्याच्यासाठी जबाबदारी नव्हती, तो ध्येय होता. आई म्हणायची, थोडी विश्रांती घेणारे, पण तो म्हणायचा, आई मी झोपेन पण यशाच्या सावलीत. मोबाईल हातात असायचा, पण इंस्टाग्रामसाठी नव्हे, P D F, notes, online lecture यानेच फोन भरलेलं. एक विचार, माझ्या मेहनतीला पर्याय नाही. माझं रुटीन कोणी सांगितलं तर लोक म्हणायचे, वेडा झालाय हा. पण तो हसायचा आणि म्हणायचा, आजचं वेडं उद्याचं यश ठरवतं. प्रत्येक सकाळ एक नवीन पान होती आणि प्रत्येक रात्र एक लढाई. सोबत कोणी नव्हतं, फक्त स्वतःच्या आत्मविश्वास आणि गुरुचा आशीर्वाद. परीक्षेचा दिवस जवळ आला. लोकांच्या चेहऱ्यावर टेन्शन, घाम, भीती, पण त्याचं मन शांत, स्थिर, निर्धारलेलं, कारण त्यानं यासाठी दिवस रात्र एक केली होती. पेपर हातात आला आणि तो फक्त हसला, ते प्रश्न नव्हे, हे माझं यश आहे. परीक्षा आली, रिझल्टचा दिवस उजडला. लोक म्हणाले, जरा पहा रे, तुझं नाव आहे का? आणि नाव होतं वरच्या रांगेत, ठळक अक्षरात त्याचं नाव होतं. आईचे डोळे पाणावले, बाबा गप्प झाले आणि तो फक्त एकच वाक्य बोलला, सगळं होतं, पण यश हे मी मेहनतीने कमावलं. यश पाहून लोक म्हणाले, अरे त्याच्याकडे सगळंच होतं, पण त्यांनी पाहिलं नाही. रात्रभर अभ्यास, मनाचा संयम, मोबाईलपासून अंतर. त्याचं यश हे नशिबावर नाही, तर शिस्तीवर आणि जिद्दीवर उभं होतं. म्हणूनच तो यशस्वी झाला आणि इतरांना दाखवून दिलं, सगळं असूनही यश जिद्दीनं मिळवता येतं. ह्या कथेतून आपल्याला असं शिकायचं आहे मित्रांनो, परिस्थिती चांगली असली तरी मेहनतीचं महत्त्व कधीच कमी होत नाही, कारण सगळं असूनही मेहनत करणं हेच खऱ्या यशाचं लक्षण आहे. त्यामुळे मेहनत करत राहा, यश नक्कीच मिळेल. जर कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या आवडत्या मुलांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.